नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. पीएम किसान म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. ही योजना सुरू होऊन आता पाच वर्ष झाली, पण मागच्या पाच वर्षात महागाई वाढली, उत्पादन खर्च वाढला, त्यामुळे पीएम किसान निधीमधून जे सहा हजार रुपये मिळतात त्यामध्ये वाढ करून बारा ते पंधरा हजार रुपये करावे अशी मागणी शेतकरी करतायत. शेतकऱ्यांसोबतच इतर घटकांनी देखील ही मागणी लावून धरली आहे की पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ करावी. विशेष म्हणजे चालू महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात संसदेत देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ केली जाऊ शकते याची दाट शक्यता आहे. मग सरकार पीएम किसानच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती पूर्ण करणार का? कारण शेतकऱ्यांसोबतच काही कृषी तज्ज्ञांनी अशी शिफारस केली आहे की शेतकऱ्यांना पीएम किसानची मदत ही एकरप्रमाणे द्यावी. तर नुकतंच अर्थमंत्र्यांनी शेतकरी, शेतकरी नेते, कृषी उद्योगातील प्रतिनिधींची बैठका घेतल्या. त्या बैठकांमध्ये अशी शिफारस करण्यात आली की पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ करावी. मग नेमकं सरकार कोणाची शिफारस मान्य करणार? तर असं दिसून येतंय की सरकार शेतकऱ्यांची नाराजी करणार आहे. कारण उद्योगांच्या प्रतिनिधींनी जी शिफारस केली की पीएम किसानच्या निधीमध्ये दोन हजारांची वाढ करावी, ही शिफारस मान्य होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे पीएम किसानच्या निधीत भरीव वाढ करण्याची आपल्या शेतकऱ्यांची अपेक्षा यंदाही पूर्ण होण्याची शक्यता कमीच दिसते. आता सरकारनं पाच वर्षापूर्वी पीएम किसान योजना जाहीर केली, म्हणजे सुरू केली. ही योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, त्यात आतापर्यंत वाढ झालेली नाही आहे. परंतु काही सरकारी अधिकाऱ्यांनी तसंच सल्लागारांनी अशी शिफारस केली की मागच्या पाच वर्षांमध्ये महागाई वाढली, उत्पादन खर्च वाढला, तसंच शेतकऱ्यांचं होणारं नुकसान देखील वाढलं, त्यामुळं पीएम किसानमधून मिळणारा निधी हा सहा हजारांपासून किमान नऊ हजार रुपयांपर्यंत वाढवावा अशी शिफारस करण्यात आलेली आहे. आता काही सल्लागारांनी ही जी काही शिफारस आहे ही एक ते दोन वर्षांपूर्वी केलेली आहे. तेव्हापासून सरकार पीएम किसान निधीमध्ये वाढ करेल अशी चर्चा आहे आणि अशी शक्यता अनेकदा व्यक्त करण्यात आली आहे. याला जास्त जोर मिळाला तो मागच्या वर्षभरापासून, कारण लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि सरकार लोकसभा निवडणुकीच्या आधी पीएम किसानचा निधी वाढवेल अशी चर्चा होती, परंतु ही चर्चाच राहिली. पण आता सरकार पीएम किसानचा निधी वाढवेल याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. आता पीएम किसानच्या निधीमध्ये किती वाढ करावी याविषयी वेगवेगळी मतं आहेत आणि मागणी देखील वेगवेगळी आहे. आता शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की पीएम किसानचा निधी बारा ते पंधरा हजार रुपये करावा. आता शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं सर्वाधिक नुकसान हे सरकारच्या धोरणांमुळेच होत असतं, त्यामुळे आमचीही नुकसान भरपाई भरून देण्यासाठी सरकारनं एवढी वाढ करावी. आता आपण जर शेतकऱ्यांचा मुद्दा पाहिला किंवा शेतकऱ्यांची जी मांडणी पाहिली तर या मांडणीला आपल्याला आधार दिसतोय, शेतकऱ्यांची मागणी योग्य दिसते, पण सरकार ही मागणी मान्य करणार का हे देखील पाहावं लागेल. आता देशाचा अर्थसंकल्प चालू महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात संसदेमध्ये सादर होणार आहे. आता अर्थसंकल्प सादर होण्याआधी आपल्या अर्थमंत्र्यांनी उद्योगातील वेगवेगळ्या घटकांसोबत बैठका घेतल्या, चर्चा केली. तसंच त्यांनी शेतकरी, शेतकरी नेते तसंच कृषी उद्योगातील अभ्यासकांशी सुद्धा चर्चा केली, प्रतिनिधींशी देखील चर्चा केली. यापैकी काही जणांनी पीएम किसानच्या निधीमध्ये दोन हजाराची वाढ करून आठ हजार रुपयापर्यंत करावा अशी मागणी केली आहे. आता शेतकरी आणि उद्योगांचे प्रतिनिधी तसंच काही शेतकरी नेत्यांच्या मागण्या आणि शिफारसी वेगवेगळ्या आहेत. कृषी तज्ज्ञांनी देखील असं सांगितलं की शेतकऱ्यांना प्रति शेतकरी जे काही सहा हजार रुपये दिले जातात हा निधी खूपच कमी आहे, त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांना एकरीप्रमाणे मदत द्यावी. म्हणजे शेतकऱ्याकडे जेवढी एकर शेती आहे तेवढा निधी त्या शेतकऱ्याला मिळणार आहे किंवा मिळेल. परंतु या सगळ्या शिफारसींपैकी सरकार कोणती शिफारस मान्य करू शकतं, तर याची दाट शक्यता अशी आहे की सरकार कृषी उद्योगातील प्रतिनिधींनी जे काही शिफारस केली आहे की पीएम किसानच्या निधीमध्ये दोन हजार रुपयापर्यंत वाढ करावी, ही शिफारस मान्य होण्याची दाट शक्यता आहे. आता शेतकरी मागणी करतायत की पीएम किसानचा निधी किमान बारा हजार रुपये मिळावा आणि जास्तीत जास्त पंधरा हजार रुपयांपर्यंत वाढ अपेक्षित आहे. पण जर सरकारनं समजा उद्योगांच्या प्रतिनिधी किंवा इतर काही घटकांची शिफारस लक्षात घेऊन पीएम किसानच्या निधीमध्ये केवळ दोन हजारांची वाढ केली तर आपल्या शेतकऱ्यांची मोठी नाराजी होणार आहे. कारण गेले वर्षभर किंवा गेल्या काही वर्षांपासून शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, सरकारच्या धोरणांचा मोठा फटका बसतोय आणि शेतकऱ्यांना याची नुकसान भरपाई मिळण्यासाठी असं कुठलं मोठं माध्यम नाही आहे. त्यामुळे सरकारनं जे काही पीएम किसान योजना सुरू केली, ही योजना सरकारनं याचा विस्तार करावा आणि यामधून मोठी मदत करावी अशी मागणी शेतकरी आणि शेतकरी नेते आणि काही कृषी अभ्यासक देखील मागच्या काही वर्षांपासून करतायत. आता सरकार शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेणार का काही वेगळ्या वेगळ्या घटकांनी मागणी केली आणि त्यानुसार वाढ करणार? आता जर सरकारनं खरंच पीएम किसानच्या निधीमध्ये दोन हजारांची वाढ केली तर शेतकऱ्यांची नाराजी होणं निश्चितच आहे. पण सध्या केवळ शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. परंतु यापैकी जी दाट शक्यता आहे ती की पीएम किसानचा निधी आठ ते नऊ हजार रुपयापर्यंत होऊ शकतो. पण नेमका अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री किती वाढ घोषित करतात आणि शेतकऱ्यांना वर्षाला किती निधी मिळेल हे आता आपल्याला अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच कळेल. तरीही पीएम किसानच्या निधीमध्ये सरकारनं किती वाढ करणं अपेक्षित आहे, तसंच आपल्या मतानुसार सरकारनं कोणतं धोरण राबवायला पाहिजे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.